Welcome to Rashmi's Rasoi. गोडं वरण किंवा तिखट वरण तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने भोपळा घालून तिखट वरण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भोपळा घालून तुरीचं तिखट वरण बनवण्यासाठी आपण अर्धा वाटी तुरीची डाळ आहे, ही बघा मी पाण्यात भिजत ठेवलेली 1-2 तासासाठी तरी, म्हणजे छान ती झटपट शिजली जाते. पाव किलो मी हा भोपळा घेतला आहे. 2 चमचे तेल वापरणार आहोत, पाव चमचा हिंग, एक अगदी छोटासाच कांदा बारीक चिरून घेतलाय, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, कढीपत्त्याची पानं, एक छोटासा टोमॅटो देखील चिरून घेतला आहे, 1 चमचा आलं लसूण क्रश, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे, कोथिंबीर वापरणार आहोत, चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं खवलेलं ओलं खोबरं देखील आपण वापरणार आहोत. सर्वात आधी ही भिजून ठेवलेली तूर डाळ आहे ना, आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. आणि मी काय केलं, तुरीची डाळ भिजत ठेवताना ना कधी पण स्वच्छ धुवून घेते आणि ना त्याला उकळी काढून घेते, म्हणजे त्याच्यावर जो फेस येतो ना तो फेस आपण ना काढून घ्यायचा आहे, म्हणजे 1-2 ते 4 मिनिटासाठी तरी व्यवस्थित उकळवून घेते आणि वरचा फेस मी काढून घेते. आणि तशीच नंतर मी ही भिजत ठेवलेली, आता ह्याच्यात अगदी थोडीशीच हळद घालणार आहोत आणि डाळ ओतू नये कुकरमध्ये म्हणून अगदी थोडंसं तेल घालूया, पाव चमचा एवढं. आता कुकरला 4 ते 5 शिट्ट्या काढून घेते. 5 ते 6 शिट्ट्या घेऊन हे बघा तुरीची डाळ आपण अगदी व्यवस्थित शिजवून घेतली आहे आणि डाळ शिजेपर्यंत भोपळ्याचे देखील फोडी करून घेतल्यात. आता लगेचच आपण ह्या तिखट वरणाला फोडणी देऊया. गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलंय, 1 टेबल स्पून एवढंच तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालंय, हिंग घालूया फोडणीला, नंतर ही राई घालते, जिरं घालणार, कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची, नंतर हा बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. कांदा तेलावर आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून घेतला का ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण क्रश ॲड करणार आहोत. क्रश नसेल आणि तुम्ही आलं अगदी बारीक चिरून आणि लसूण चेचून ॲड केलात तरी चालू शकेल. आता छान कांद्यामध्ये एकजीव करून झाला आलं लसूण क्रश का ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत.
नंतर हा आमचा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा ॲड करूया. तेलावर मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झालं की ह्या भोपळ्याच्या आपण ज्या फोडी करून घेतलेल्या त्या ॲड करूया. त्या देखील या मसाल्यासोबतच छान मी परतून घेते. लहान मोठ्या फोडी आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकतो. भोपळा काय लगेचच शिजला जातो म्हणून मी थोड्या मोठ्याच फोडी ठेवल्यात. भोपळा मिक्स करून झाला की शिजवलेली डाळ आपण ॲड करणार आहोत. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गरजेप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, कधी नंतर डाळीत एक्स्ट्राचं पाणी ॲड करताना गरम किंवा उकळतं पाणीच ॲड करायचं आहे. व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ आणि ही धणा, जिरा, बडीशेप आणि मेथी पूड आहे ही आवर्जून घालायची ह्या डाळीत. ह्या मसाल्यानी किंवा ह्या पूड आहे त्यांनीच खरं ह्या तिखट वरणाला छान टेस्ट येते. थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता ह्या तिखट वरणाला छान उकळी पण आली आहे. आता झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम लो करते. अगदी 4 ते 5 मिनिटातच भोपळा शिजला जाईल. नंतरच झाकण काढून आपण बघणार आहोत. 5 ते 6 मिनिटं झालेत आपण हा भोपळा शिजत ठेवलेला. झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का अगदी भोपळा व्यवस्थित शिजला आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. डाळ थोडीशी अशी मिक्स करून घेते. खवलेलं ओलं खोबरं आहे, अगदी चमचाभरच ॲड करणार आहोत. नंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. हाय फ्लेमवर छान ह्याला एक उकळी आली का तयार झालेलं हे भोपळा घातलेलं तिखट वरण आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत.
हे बघा, आपल्या तिखट वरणाला छान उकळी पण आली आहे. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते, झाकण ठेवते. थोडीशी वाफ कमी झाली की हे तिखट वरण आपण सर्व करून घेऊया. आपल्या तिखट वरणाची वाफ देखील थोडी कमी झाली आहे, झाकण काढून घेऊया. आणि सुंदर असं तयार झालेलं भोपळा घातलेलं हे तिखट वरण आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. आणि लक्षात ठेवा, हे वरण आहे ना खूप घट्टसर करायचं नाही, असं थोडं पातळसरच करायचं, म्हणजे टेस्टला खूप छान लागते. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे भोपळा घातलेलं तिखट वरणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने कधीतरी हे भोपळा घातलेलं तिखट वरण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे भोपळा घातलेलं तिखट वरण कसं झालंय ते. तुम्हाला जर मी बनवलेला हे भोपळा घालून केलेलं तिखट वरणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.